सगळ्यांचा लाडका बैल दशम हिंद केसरी बकासुर. आता तुम्हाला एक मोठं मैदान होते माळशिरस येथे, हिंद केसरीचं मैदान होते. त्या मैदानात तुम्हाला दिसेल का नाही हे सांगू शकत नाही, कारण बकासूरच्या मालकांनी मामांनी सांगितलंय की बकासुर आता हिंद केसरीच्या मैदानात पाळणार नाही. कारण का? कारण तुम्हाला माहिती आहे बकासूरच्या वरती अन्याय झाला पेडगावच्या मैदानामध्ये, प्रेक्षकांमुळे निव्वळ अन्याय झाला आणि कमिटीने कितपर्यंत करणार, कमिटी तरी काय करणार, एवढं मोठं प्रेक्षक रोखणं कठीण होतं त्यांना. परंतु आता माळशिरसचं मैदान होतंय, त्या मैदानात मामाने असं सांगितलंय, आयोजकांना पहिल्यांदा सांगणार आम्ही फोन करून की तुम्ही मैदान भरवताय तिथं बकासूरच्या ज्यावेळेस बकासूरची गाडी ज्यावेळेस फाटीनं लागेल पब्लिकच्या, तिथल्या प्रेक्षकांचा जर बंदोबस्त करणार असेल तरच बकासुर मैदानात येईल, नाही तर अन्यथा मैदानात येणार नाही आहे. खरंच बेकार वाटते, कारण बकासूरशिवाय मैदानाला शोभा नाही, सगळ्यांना माहीत आहे. जर बकासुर जर नसला कोणत्या मैदानावर कोण एवढे बघत नाही ती मैदान, कारण बकासूरला बघण्यासाठी लांबून लांबून लोक येतात, त्याची क्रेजच आहे त्या बैलगाड्या क्षेत्रात, सगळ्यांनाच माहीत आहे. कारण त्याचं उंची लहान कीर्तिमान, त्याचं रेकॉर्डच बोलतं, कारण तुम्हाला माहिती आहे. आणि मला पण असं वाटतंय की माळशिरसचं मैदान हे एक मोठं मैदान आहे, हिंद केसरीचं मैदान आहे. जे पुसेगावनं केलं, जे पेडगावनं केलं, त्यांच्यापेक्षा थोडंसं युनिक करा. हे गाडा मार्कावर कोणत्याच गरिबाच्या सुद्धा अन्याय नाही झाला पाहिजे. इकडे पण पेडगावमध्ये अन्याय नाही झाला, शेवटी जरी अन्याय झाला होता त्या दिवशी, परंतु दुसऱ्या 2 दिवसानंतरनं त्या गाडीला एका निकाल देण्यात आला, मैदान चांगलं झालं पेडगावचं. परंतु सेमीफायनल 2 ज्यावेळेस बकासूरची गाडी ज्यावेळेस लागली तिथं अन्याय झाला तर झालाच, खरंच अन्याय झाला होता, परंतु त्या प्रेक्षकामुळे अन्याय झाला होता. परंतु पुसेगावमध्ये पण तुम्ही बघितलं बकासूरच्या गाडीवर तिथं पण अन्याय झाला, गाडी पब्लिक नव्हती आणि गाडी प्रेक्षक पुढं आलं, त्याच्यामुळे ती गाडी फाटीतनं गेली. परंतु म्हणूनच म्हणतोय माळशिरसचं एक मैदान आहे, त्यांनी काहीतरी धडा घ्यायला शिकायला पाहिजे की त्या मैदानात काय झालं नक्की, की पब्लिकला रोखणं कठीण जातंय. नक्कीच त्या माळशिरसच्या मैदानानं, त्या कमिटीनं की बकासूरवर अन्याय नाही, कुठल्याच बैलावरती अन्याय नाही झाला पाहिजे, त्या प्रेक्षकांसाठी काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे आणि नक्कीच शोभेल असं नावाला मोठं मैदान झालं पाहिजे. कारण सबंध महाराष्ट्रात त्या मैदानाची चर्चा चालू होते, माळशिरसचं मैदान कधी, माळशिरसचं मैदान कधी. परंतु बकासुर तुम्हाला आता इथून पुढे हिंद केसरीच्या मैदानात मामाने सांगितले, जर पब्लिकला कंट्रोल करता जर आलं कमिटीला तरच पळेल, नाही तर नाही पळणार. नक्की तो जर नाही पळाला तर खरंच हे बैलगाडा क्षेत्र कोणी एवढं बघणार नाही, कारण बघणारे बघतात, परंतु ज्या बैलाची क्रेज सबंध महाराष्ट्रात गेलेली आहे तो बकासुर जर नाही पळाला तर खरंच बेकार वाटेल खूप महाराष्ट्राला.
परंतु माळशिरसचं मैदान, त्या मैदानाला खूप साऱ्या शुभेच्छा देऊया बकासूरला की त्या मैदानात त्या बकासूरनं यावं. आणि माळशिरसच्या कमिटीला एक हात जोडून विनंती की त्यांनी एक पारंपरिक नावाला शोभेल असं मोठं मैदान करावं आणि प्रेक्षकांसाठी काहीतरी योजना आखावी. धन्यवाद.